मंगरूळपीर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये व्यापारी हिताला सर्वोच्च प्राधान्य. Washim जिल्ह्यातील मंगरूळपीर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांनी विक्रीस आणलेला कृषीमाल मैदानात तर व्यापाऱ्यांचा माल शेडमध्ये असल्याने शेतकऱ्यांच्या मालाची गैरसोय. शेतकऱ्यांनी अपार कष्ट करून पिकवलेल्या शेतीतील पीक बळीराजाला परवडतील अशा दरात विकता यावे यासाठी शासनमान्य कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये प्रत्येक तालुक्यात निर्मिती करण्यात आली. या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालकांची निवड शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य देण्यासाठी करण्यात आलेली असते. मात्र अलीकडे शेताला शेतकरी हिताला तिलांजली देऊन शेतातील कृषी माल खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांना सर्वोच्च प्राधान्य दिले जात असल्याचा प्रत्यय मंगरूळपीर कृषी बाजार समितीमध्ये दिसून येत आहे. मानोरा तालुक्यामध्ये घडलेल्या घटनेची पुनरावृत्ती मंगरूळपीर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये होण्याची भीती मंगरूळपीर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये व्यक्त केली जात आहे. कारण या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी विक्रीस आणलेला कृषी माल समितीच्या पटांगणामध्ये उघड्यावर असुरक्षित ठेवण्याच्या प्रकारावरून पुढे येत आहे. मे महिन्याच्या पंधरा तारखेपासून Washim जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचे थैमान घालून शेत शिवारातील उन्हाळी पिकांची मोठी नासाडी झाली. या शेतकऱ्यांनी आपल्या घरामध्ये उन्हाळी व खरीप पिकांची साठवणूक केली होती. असा विक्रीस योग्य माल कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुरक्षित जागेत ठेवण्याची जबाबदारी बाजार समितीमध्ये संचालक मंडळ व प्रशासनाची असताना याकडे निवडून आलेले पदाधिकारी व प्रशासकीय यंत्रणा अजिबात लक्ष देत नसल्याचा गंभीर प्रकार मानोरा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पंधरा मेला घडून आलेल्या एका शेतकऱ्याच्या भुईमुंग सर्वांच्या डोळ्यादेखत बाजार समितीच्या आवारातून वाहून गेला होता. याची दे दखल देशाच्या केंद्रीय कृषी कल्याण मंत्र्यांनी घेतल्याने कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भोंगळ कारभार जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण देशभर गाजला होता. त्याचप्रमाणे मंगरूळपीर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विक्रीसाठी येत असलेला कृषी माल सुरक्षित जागी ठेवण्यासाठी शेतकऱ्यांना दर दिवशी जागा उपलब्ध करून नसते. अवकाळी पाऊस कधी येईल व उघड्यावरील कृषी पीक आल्यासोबतच घेऊन जाईल याचे क्षणाचीही शाश्वती नसल्याने शेतकऱ्यांचा माल मंगरूळपीर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कोणीही नसल्याने आपबीती अनेक शेतकरी वर्गातून व्यक्त केली जात आहे. कृषी समितीमध्ये सुरक्षित शेड मोठ्या प्रमाणात बांधण्यात आले आहे. मात्र या शेडमध्ये पुन्हा टक्केपेक्षा जास्त जागेवर व्यापारी वर्गांनी विकत घेतलेल्या कृषी माल ठेवण्यासाठी ताब्यात घेतलेली आहे. या व्यापाऱ्यांचे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पदाधिकाऱ्यांशी प्रचंड सलोख्याचे संबंध असल्याने शेतकऱ्यांनी मात्र आपला माल धोकादायक पद्धतीने उघड्यावर हलवण्यासाठी वेळेची पाळी येत आहे असल्याची वेळ आता वास्तव मंगरुळपीरमध्ये देखील निर्माण झाले आहे. Maharashtra Vision News जिल्हा प्रतिनिधी देविदास पारसकर, कुपटा, Washim.